व्हिडिओ नंबर 318. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय आहे आणि समजून घेऊया. आजचा विषय मित्रांनो, नैसर्गिक उपचार पद्धती सर्वश्रेष्ठ आहे. कशी ते बघूया. सर्व उपचार पद्धतीचं काम तेव्हा सुरू होतं जेव्हा एखादी व्यक्ती आजारी पडते. पण नैसर्गिक उपचार पद्धती किंवा योगाचं वैशिष्ट्य असं की यामुळे एखाद्या व्यक्तीला कोणता आजार होऊ शकतो याचा तर्क काढला जातो व त्यानुसार त्या व्यक्तीला रोग होण्याआधीच रोगाला थोपवलं जातं. Very good. एखाद्या व्यक्तीला एखादा आजार झाला असल्यास त्या व्यक्तीला अशी औषधं दिली जातात ज्यामुळे रोगाचा समूळ नाश होऊ शकतो. उदाहरणार्थ, ज्या व्यक्तींना डोळ्याच्या समस्या असतात त्यांनी काही बदल करणे फायदेशीर ठरतं. आहारात पालेभाज्यांचं प्रमाण वाढवणं हा अतिशय चांगला उपाय आहे. त्यामध्ये पालक, मुळा, गाजर यांचा प्रामुख्याने समावेश करा. फळांमध्ये पपई, डाळिंब, संत्र, द्राक्ष, आवळा, भिजलेले बदाम याचा समावेश करा. Very good. नियमितपणे डोळे आणि चेहऱ्यावर गार पाण्याचा, दुधाच्या पट्ट्या, काजळ, जलनेती असे उपचार केल्यास फायदा होईल. काही लोकांना वाटते की नैसर्गिक उपचार पद्धती अवैज्ञानिक किंवा अप्रमाणित आहे किंवा खूपच हळू परिणाम करणारी पद्धती आहे, पण सामान्यतः असं बघायला मिळतं, निसर्गात ज्या गोष्टी आहेत त्यामुळे असणारा रस किंवा रसायन ही शुद्ध असतात. उदाहरणार्थ, आल्यामध्ये नैसर्गिक जेजरोल नावाचा घटक आढळतो. या नावावरून इंग्लिशमध्ये जिंजर असं नाव पडलं. याप्रकारे लसूण, कांदा, हळद याप्रमाणे लसूण, कांदा, हळद यामध्ये जी रसायनं आहेत ती नैसर्गिक आहेत. हे पदार्थ खाण्यामुळे कोणाला कोणतेच रोग होणार नाही. पालेभाज्यांमध्ये लोहाचं प्रमाण अधिक असतं, ते सुद्धा नैसर्गिक असतं. पालेभाज्यामध्ये लोहाचं प्रमाण अधिक असतं आणि ते सुद्धा नैसर्गिक असतं. ते सुद्धा नैसर्गिक असतं. गोळ्यामार्फत शरीराला मिळणारे लोह कृत्रिम आणि हानिकारक असतात.
नैसर्गिक उपचार पद्धतीत केवळ रोगालाच नव्हे तर रोगाचं मूळ नष्ट केलं जातं. Very good. जर ही उपचार पद्धती तुम्ही दैनंदिन जीवनात समाविष्ट केली तर निश्चितच तुम्ही कमी आजारी पडाल. Very good. ही उपचार पद्धती केवळ शरीरच नव्हे तर मनालाही उपचार करते. Very good. जर तुमचं मन निरोगी असेल तर निश्चितपणे तुम्ही अनेक आजारापासून लांब राहू शकता. Very good. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आता आपला एक पहिला मुद्दा संपलेला आहे आणि आता दुसरा मुद्दा बघूया आपण, काय ते बघूया. आरोग्याचे रक्षक कडधान्य काय ते बघूया. आपण काय खाता याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होत असतो. काकडी, टोमॅटो, कांदा, भाज्या आणि फळे कधी खाऊ शकता? कधीही खाऊ शकता. कोथिंबीर, पुदिना, आळव्याची चटणी बनवू शकता, तर गाजर, मुळा, कोबी, बीट इत्यादी सलाडमध्ये खाऊ शकता. गहू, हरभरा, मूग, राजमा, चवळी आपण मोड आणून खाऊ शकतो. Very good. अमेरिकेत सिनेसोटा विद्यापीठाचे डॉक्टर बेली यांच्या मते मोड आलेल्या गव्हात व्हिटॅमिन सी 600% वाढते. बापरे. टेक्सास विद्यापीठ कॅन्सर सेंटरचे डॉक्टर CR Shaw यांच्या रिसर्चमधून कळते की मोड आलेले अंकुर आणि अंकुराच्या ज्यूसने कॅन्सरचे 90% जंतू नष्ट होतात. Very good. अंकुर प्रोटीनला ॲमिनो ॲसिडमध्ये बदलते, ज्यामुळे शरीराला शक्ती मिळते आणि एन्झाईम्स आपली पचनशक्ती सुधारून रक्ताचे पोषण करतात. Very good. अंकुरित पदार्थ बनविण्यात जास्त पैसा व श्रम करावे लागत नाही. चला तर आपल्या दीर्घायुष्यासाठी गोड म्हणजे मोड म्हणजे अंकुर बनवूया. कसे ते बघूया. अंकुर बनवण्यासाठी ओल आणि ऊब हवी असते. ज्या धान्य वा कडधान्याला अंकुरित करावयाचे असेल ते प्रथम साफ करून स्वच्छ पाण्याने अनेकदा धुवून घ्या. धुतलेले धान्य वा कडधान्य एखाद्या मातीच्या मोठ्या मडक्यात भिजवा. पाणी किमान धान्याच्या 4 इंच वर असावे. Very good. ते 6 ते 9 तास भिजवा. यापेक्षा जास्त नको, कारण जास्त वेळ पाण्यात राहिल्याने ते सडू शकतात. Very good. यासाठी रात्री झोपण्यापूर्वी भिजत घातलेले व सकाळी पाणी काढून व्यवस्थित धुवून घ्यावे. पुढे बघूया मित्रांनो.
आता जाड सुती कापड घ्यावे. टावेल ओला करून धान्य वा कडधान्य टाकून सैल गाठ बांधावी. ही पोटली एखाद्या भांड्यात ठेवावी व किचनमधील अंधाऱ्या कोपऱ्यात टांगून ठेवू शकता. Very good. पोटलीचे कापड सतत ओलेच राहायला हवे. सुमारे 10 ते 14 तासानंतर छोटे छोटे मोड कापडातून बाहेर येतील. Very good. मोड व अंकुर जेवढे लांब असतील तेवढे जास्त पोषण देई होईल. Very good. खाण्यापूर्वी मोडाचे धान्य कोवळ्या उन्हात वा प्रकाशात ठेवल्यास त्याची ताकद वाढेल. अरे वा. मोडाचे धान्य झाकून फ्रीजमध्ये ठेवल्यास कित्येक दिवस खराब होत नाही. अरे वा वा. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.